नमस्कार, मी सुजाता भडभडे. आज मी माझी एक स्वलिखित लघुकथा सादर करत आहे. कथेचे शीर्षक आहे सुवर्णमध्य. उर्मिला, रविवारी काही ठेवू नकोस ग, कानिटकर मंडळी येणार आहेत बरं का. उर्मिलाच्या आईने ती ऑफिसला निघाली असताना तिच्या कानावर घातले. ओके आई, मी त्या मुलाची प्रोफाईल पाहिली आहे. तसं सगळं पटण्यासारखं आहे ग. तरीही प्रत्यक्ष एक दोन वेळा भेटल्याशिवाय मला निर्णय घेता येणार नाही, हे प्लीज क्लिअर कर बरं का. बरं आई, मी निघते, उशीर होतोय, बाय. म्हणत उर्मिला घाईघाईने लिफ्टची वाट न पाहता जिन्यानेच उतरू लागली. आई आपली सवयीने जपून जा ग एवढेच म्हणून घरात गेली. उर्मिला एक संस्कारी कुटुंबातली शिकलेली तरुणी. ती आहारतज्ज्ञ होती आणि एका कंपनीत चांगली हवी तशी छान नोकरी करत होती. शिकलेली, नवीन विचारांची असूनही तिला एकत्र कुटुंब असलेले सासर हवे होते. तिची ही इच्छा अवाजवी नसल्याने आई वडीलही तशाच स्थळाचा शोध घेऊ लागले. फार चपला न झिजवता तिला हवे तसे सासर मिळाले. सासूबाई नव्हत्या, पण सासरे, मोठे दीर जाऊ आणि त्यांची मुलं असा परिवार होता. दोन्ही कुटुंबे तशी एकमेकांना साजेशी आणि समविचारी असल्याने आनंदी वातावरणात उर्मिल उर्मिला आणि मिलिंदचे लग्न झाले. नव्या नवलाईचे दिवस संपल्यावर उर्मिलाने घरात लक्ष घालायला सुरुवात केली. काही जबाबदाऱ्या घेणे, रीतीभाती समजून घेणे, सर्वांचे स्वभाव, आवडीनिवडी जाणून घेणे इत्यादी. तिच्या जाऊबाई सुगरण, सुस्वभावी आणि देवाचं खूप करणाऱ्या होत्या. काही दिवस उर्मु उर्मिलाने सगळे नीट समजून घेतले आणि हवी ती मदत करायचे ठरवले. कालांतराने तिच्या लक्षात आले की तिच्या जाऊबाई शिकलेल्या असूनही अंधश्रद्धाळू आहेत. काही गोष्टी त्या कारणे समजून न घेता करत आहेत.
दर मंगळवारी दुपारी घरात सर्व लोक अगदी शांत असतात. कोणी बोलायचे नाही, टी व्ही लावायचा नाही, मुलांनी शाळेतून घरी आल्यावर आरडाओरडा करायचा नाही, खेळायचं नाही. सारे घरच जसे काही मूक झाल्यासारखे वाटे. यामागचे कारण असे की तिच्या जाऊबाईंचा मंगळवारी निर्जळी उपास असे. दुपारनंतर त्यांना खरं तर त्याचा त्रास होत असे. थोडा जरी घरात आवाज आला तरी त्यांची चिडचिड होई, डोकं कलकली. उर्मिला काही दिवस गप्प राहिली, पण आहारतज्ज्ञ असल्याने तिला जाऊबाईंना उपास सोसत नाही, ॲसिडिटी होते हे कळले होते. शेवटी तिने एका रविवारी सर्वांना एकत्र बसवून या विषयाला वाचा फोडली. जाऊबाई हे कुटुंबाच्या आनंदासाठी, आरोग्यासाठी, मुलांच्या भविष्यासाठी करत होत्या हे सर्वांनाच ठाऊक होते. म्हणून त्यांच्या या श्रद्धेला धक्का न लावता उर्मिलाने सर्वांना एक विनंती केली की घरातल्या सर्वांनीच क्रमाने एक एक मंगळवार उपास धरायचा आणि मी सांगेन तसा आहार घेऊन निर्जळी उपासाचा हट्ट सोडायचा. कारण ज्या उत्तम आरोग्यासाठी हे उपास आहेत तेच अशा प्रकारच्या उपासाने ढासळले तर काय उपयोग? सर्वांना हा पर्याय पटला आणि लगेच अंमलात आणला गेला. सासऱ्यांनी पहिला हात वर वर केला आणि म्हणाले, अगं सुनबाई, किती उत्तम मार्ग काढलास. मी दोन मंगळवार करायलाही तयार आहे. नाही बाबा, प्रत्येकाने एकच मंगळवार करूया, उर्मिलाने उत्तर दिले. नववीतला मंदारही तयार झाला उपास करायला. मग खरोखरच एक महिना क्रमाक्रमाने सगळ्यांनी उपास केले. उर्मिला जो उपास करणार आहे त्याचे काम, त्याचा दिनक्रम आणि वय पाहून डबा डब्यातले पदार्थ बनवू लागली.
या बदलाने जाऊबाईंना व्रत बंद पडल्याचे दुःख न होता त्यांचा त्रास कमी झाला ह्याचे समाधान वाटले. त्यांनी उर्मिलाचे खूप आभार मानले की असा सुवर्णमध्य मला आधीच सुचायला हवा होता. हो वहिनी, शक्य तेव्हा आपण पाळत असलेले रीतिरिवाज का व कसे सुरू झाले, आता ते कसे करायला हवेत, त्यांचे स्वतःला व इतरांना होणारे त्रास, या सर्वांचा प्रत्येकाने विचार करून आधुनिक व पारंपरिक जीवनपद्धतीचा सुवर्णमध्य साधायला हवा असे मला वाटते. म्हणून मी हा पर्याय सुचवला. खरे तर मीच सर्वांची आभारी असायला हवी, कारण माझा हा सल्ला तुम्हा सर्वांनी मानला आणि लगेचच अंमलात आणला. नक्कीच आपल्या सगळ्यांना याचा छान उपयोग होईल. मग काकू, मला पण करू दे ना ग उपास, चौथीतली पिहू म्हणाली आणि एकच हशा पिकला. धन्यवाद.